नगर शहरात पुन्हा एकदा चेन स्नॅचिंग झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागात वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत असलेल्या अमृता बाबासाहेब शिंदे, वय 32, राहणार तारकपूर यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या 2 चोरट्यांनी बळजबरीने ओढून तोडून नेले. शनिवारी 23 मार्चला दुपारी 4:30च्या सुमारास तारकपूर परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी अमृता शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 2 अज्ञात चोरट्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अमृता शिंदे यांच्या मामाची मुलगी राधाबाई काळे महाविद्यालयात शिक्षण घेते. शनिवारी दुपारी 4:30च्या सुमारास तिला घेण्यासाठी अमृता या त्यांच्या लहान मुलासह महाविद्यालयात पायी जात असताना महाविद्यालयाच्या कॉर्नरजवळ पाठीमागून दुचाकीवर आलेल्या 2 चोरट्यांनी अमृता यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे मंगळसूत्र बळजबरीने तोडून नेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.